श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. नुकताच गुढीपाडवा झालेला आहे आणि चैत्र महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि गुढीपाडव्यापासून श्रीरामनवमीपर्यंत चैत्र नवरात्र असते आणि या नवरात्रीमध्ये आपल्याला कुलदेवीची ओटी आवर्जून भरायची आहे. आता ही ओटी का भरायची, कशी भरायची, कोणी भरायची, तसेच कोणी ही ओटी चुकूनही भरू नये, ओटीचे साहित्य काय असावे, काही वस्तू या ओटीमध्ये असायलाच हव्या, नाही तर त्याशिवाय ओटी अपूर्ण मानली जाते. आणि तुम्ही कुलदेवीची ओटी भरायला जर तुम्हाला कुलदेवीच्या स्थानावरती तुम्ही जाणार नसाल, तुम्हाला ते शक्य नसेल तर मग काय करावे, तर अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरे सुद्धा या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, प्रथमच माझे व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. सर्वात अगोदर म्हणजे आपण हे पाहूया की चैत्र महिना जेव्हा सुरू होतो तर तेव्हा जी चैत्र नवरात्र सुरू होत असते तर यामध्ये आपल्याला नक्की कधी ही ओटी भरायची आहे. बघा, ओटी जी आहे तर ती भरण्याच्या प्रत्येक घराण्याच्या वेगवेगळ्या पद्धती असतात. म्हणजे काही घरामध्ये ती अष्टमी तिथीला भरली जाते तर काही घरांमध्ये ती नवमीला भरली जाते. तुमच्या घरामध्ये जी पद्धत आहे, ज्या दिवशी ही ओटी भरली जाते तर त्या दिवशी तुम्हाला ही ओटी भरायची आहे. बरेच जण काय करत असतात तर अष्टमी तिथीला ही ओटी भरत असतात. म्हणजे बघा, श्रीरामनवमीच्या दिवसाचा आदला जो दिवस आहे तर या दिवशी कुलदेवीची ओटी भरली जाते. परंतु तुमच्या घरी जर ही ओटी नवमीला भरण्याची पद्धत असेल तर तुम्हाला ही ओटी नवमीला भरायची आहे. आता ही ओटी का भरावी, तर कुलदेवी जी आहे तर ती आपल्या कुळाचे रक्षण करत असते. तुम्ही इतर काही सेवा जर करत असाल आणि जर तुम्ही कुलदेवीची सेवा केली नाही, कुलदेवीची पूजा केली नाही तर तुम्ही इतर जे काही पूजा करत आहात, उपासना करत आहात तर त्याला काहीही अर्थ राहत नाही, त्याचे फळसुद्धा आपल्याला प्राप्त होत नाही. कारण आपल्याला प्रामुख्याने कुलदेवीची सेवा जी आहे तर ती करायलाच हवी. कुलदेवीची सेवा करा, तुम्ही इतर देवतांची सेवा नाही केली तरी चालेल. कुलदेवीचा जर आपल्याला आशीर्वाद असेल, कुलदेवी जर आपल्या घरावरती प्रसन्न असेल तर आपल्या घराची भरभराट होत असते, प्रगती होत असते. परंतु तुम्ही इतर खूप देवदेव करत आहात आणि कुलदेवीचंच जर काही करत नसाल तर मात्र तुमच्या घरामध्ये कधीही भरभराट होणार नाही. त्यामुळे आपल्याला कुलदेवीची सेवा ही करायची असते आणि यामध्ये कुलदेवीची ओटी भरणे तर याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. वर्षातून किमान एकदा तरी तुम्हाला कुलदेवीची ओटी जी आहे तर ती भरायची असते आणि यासाठी नवरात्र जी आहे आणि या नवरात्रमधील अष्टमी, नवमी तर हे जे दिवस आहेत तर ते अत्यंत खास दिवस मानले जातात. आता ही ओटी कोणी भरावी, घरातील गृहलक्ष्मीने ही ओटी भरली तरी चालेल, पुरुषांनी सुद्धा ही ओटी भरली तरी चालेल, कुमारिका विधवा सुद्धा ही ओटी भरू शकतात. फक्त ज्या स्त्रिया गर्भवती आहेत तर त्यांनी ही ओटी भरू नये. आता त्यांनी ही ओटी का भरू नये तर ऑलरेडी त्यांच्या गर्भामध्ये त्यांचं बाळ असतं, म्हणजे भगवंताने त्यांची ओटी भरलेली असते आणि जेव्हा आपली ओटी भरलेली आहे तर तेव्हा आपण देवीची ओटी भरू नये, तर अशी आपले शास्त्र सांगते. म्हणूनच गर्भवती महिलांनी चुकूनही कुलदेवीची ओटी भरू नये, कोणाचीही ओटी भरू नये, म्हणजे लक्ष्मी मातेची, दुर्गा देवीची अशी कोणाचीच ओटी ही गर्भवती स्त्रियांनी भरू नये. आता ओटीसाठी साहित्य काय असावे बघा, आपण खणा नारळाने ओटी भरत असतो. तुम्हाला या ओटीसाठी घ्यायचं आहे ते म्हणजे साडी. साडी घेताना आपल्याला रेशमी कॉटनचीच साडी घ्यायची आहे आणि नऊवारीच साडी घ्यायची आहे. तुम्ही जरी सहावारी साडी घालत असाल तरीसुद्धा देवीची ओटी भरताना मात्र आपल्याला नऊवारी साडीचाच वापर करायचा असतो. ही साडी नवीनच असायला हवी, घरामध्ये आहे मग त्या साडीने ओटी भरू तर असे चालणार नाही. ओटी भरण्यासाठी साडी आपल्याला नवीनच हवी, घडी न मोडलेली साडी जी आहे तर तीच ओटीसाठी वापरायची आहे. आता अलीकडे प्रत्येक साडीला अटॅच्ड असा ब्लाऊज पीस असतो, तरीसुद्धा तुम्हाला या साडीबरोबर एक्स्ट्राचा ब्लाऊज पीससुद्धा घ्यायचा आहे. साडी घेताना ती कोणत्या रंगाची असावी तर साडी हिरव्या, लाल, केशरी तर अशा रंगांमध्ये असावी. काळ्या, पांढऱ्या तर अशा रंगांच्या साड्यांचा आपल्याला वापर करायचा नाही. काळा रंग आपल्या हिंदू धर्मामध्ये धार्मिक विधींमध्ये शुभ कार्यामध्ये अशुभ मानला जातो. त्यामुळे आपल्याला शक्यतो साडीचा रंग निवडताना हिरवा, लाल, केशरी, गुलाबी तर अशा रंगांमध्ये सु तुम्ही साडी जी आहे तर ती निवडायची आहे. आणि अगोदर सांगितल्याप्रमाणे त्यासोबत आपल्याला ब्लाऊज पीस किंवा खण जो आहे तर तो घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, ही साडी आणि खण घेतल्यानंतर त्यासोबत लागणार आहे ते म्हणजे नारळ लागणार आहे. तसेच आपल्याला सौभाग्यवानाच्या ज्या गोष्टी असतात, टिकलीचं पॉकेट असेल, शेंदूर असेल, कुंकवाची डबी असेल, नेलपेंट असेल, नथ असेल, म्हणजे सोळा शृंगारामध्ये जे जे साहित्य येतं तर ते साहित्यसुद्धा लागणार आहे. तुम्ही सर्व साहित्य सोळा शृंगार जरी घेतले तरी चालतील किंवा एक साहित्य घेतलं तरी चालेल. त्यासोबत आपल्याला गजरा किंवा वेणी लागणार आहे आणि आपल्याला या ओटीवरती दक्षिणा ठेवायची आहे. यथाशक्ती तुम्ही अगदी अकरा रुपये जरी ठेवले तरी चालतील, अकरा, एकशे एक, एकावन्न रुपये, पाचशे एक, तुम्हाला जशी इच्छा असेल तर तेवढी दक्षिणा तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर गहू किंवा तांदूळ लागणार आहेत, एक खारीक, एक खोबऱ्याचा तुकडा, एक वेलची, एक बदाम, एक सुपारी, एक हळकुंड. आणि हळकुंड घेताना ते लेकूरवाळ असावं, म्हणजे बघा ज्या हळकुंडाला असं फाटे फुटलेले असतात तर असं लेकूरवाळ हळकुंड जे आहे तर तेच ओटीसाठी असावं. आणि यासोबत अजून एक वस्तू आहे सर्वात महत्त्वाची, ती म्हणजे आहे तांबूल. तांबूल म्हणजे काय तर पानाचा विडा. तुम्ही पानाच्या दुकानावरून सुद्धा आपल्याला देवीची ओटी भरायची आहे म्हणून तांबूल पाहिजे तर असं सांगून हा तांबूल बनवून घेऊ शकता.
आणि असा हा तांबूल जे आहे तर ते सुद्धा या ओटीमध्ये असायलाच हवं. तांबूलशिवाय ओटी जी आहे तर ती अपूर्ण मानली जाते. आता बघा, तुम्ही कुलदेवीच्या स्थानावरती जाऊन ही ओटी भरू शकता आणि कुलदेवीच्या स्थानावरती जाणे शक्य नसेल तर तुम्ही घरीच कुलदेवीच्या फोटोसमोर, टाकासमोर किंवा मूर्ती असेल तर मूर्तीसमोर ही ओटी भरायची आहे. आता तुम्ही जेव्हा ही ओटी घरी भरणार आहात तर तेव्हा तुम्हाला दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे, स्वतःला बसायला आसन घ्यायचं आहे, स्वतःला हळदी कुंकू लावायचं आहे. मंदिरामध्ये भरणार असाल तर तुम्हाला स्वतःला अगोदर हळदी कुंकू लावायचं आहे. यानंतर आपल्याला एक ताट घ्यायचं आहे, त्यामध्ये साडी जी आहे तर ती ठेवायची आहे, त्यावरती खणं ठेवायचं आहे, त्यावरती नारळ ठेवायचा आहे. नारळ जो आहे तर तो पाण्याने भरलेला असावा. उगीच घरातला जुना बिना पाण्याचा नारळ ओटीसाठी वापरू नये. नारळाची शेंडी देवीकडे करायची आहे. यानंतर आपल्याला काय ठेवायचं आहे तर ओंजळ भरून तांदूळ ठेवायचे आहेत किंवा गहू ठेवायचे आहेत. त्यावरती आपल्याला एक हळकुंड, एक सुपारी, एक वेलची, त्याप्रमाणेच आपल्याला खोबऱ्याचा तुकडा, एक खारीक, तर हे सर्व साहित्य ठेवायचं आहे. त्यावरती गजरा किंवा वेणी ठेवायची आहे, दक्षिणासुद्धा ठेवायची आहे आणि आपल्याला जे सोळा शृंगार आहे, जे सौभाग्यवान आहे तर ते सुद्धा ठेवायचं आहे. अगदी तुम्ही पाच काचेच्या हिरव्या जरी बांगड्या ठेवल्या तरीसुद्धा चालेल. इतर जर तुम्हाला काही जमलं नाही, नथ, नेल पेंट या अशा गोष्टी किंवा टिकली पॉकेट असं ठेवायला जमलं नाही तरी पाच हिरव्या बांगड्या आवर्जून ठेवा. अशा प्रकारे आपल्याला ताटामध्ये सर्वप्रथम ही ओटी जी आहे तर ती तयार करून घ्यायची आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघा, ही ओटी जी आहे तर ती तुमच्या हातामध्ये तुम्हाला उचलायची आहे. परंतु कधी कधी काय होतं, जेव्हा आपण ओटी हातामध्ये उचलतो तेव्हा एखादं साहित्य खाली पडण्याची शक्यता असते, मग आपल्या मनामध्ये शंका येतात. त्यामुळे तुम्हाला जे ताट आहे तर ताटासह ही ओटी उचलायची आहे आणि तुमच्या छातीच्या समोर येईल म्हणजे आपल्या हृदयाच्या जवळ, तर अशा प्रकारे धरायची आहे. कुलदेवीचं स्मरण करायचं आहे. या ओटीमध्ये तुम्ही एक किंवा पाच फळे ठेवू शकता. तांबूल हे आवर्जून ठेवायचं आहे, त्याशिवाय ओटी अपूर्ण असते. आणि आपल्याला कुलदेवीला सांगायचं आहे की मी तुझी खणा नारळाने ओटी भरत आहे, माझ्याकडून जर काही चूकभूल झाली असेल, ओटीमध्ये एखादं साहित्य कमी राहिलं असेल तर मला त्यासाठी क्षमा कर आणि ही ओटी गोड मानून घे, असं म्हणून तिच्या चरणाजवळ ही ओटी आपल्याला ठेवायची आहे. आणि यानंतर आपल्याला आपल्या ओंजीने थोडे थोडे पाच वेळेला या ओटीवरती तांदूळ जे आहेत तर ते सुद्धा व्हायचे आहेत. म्हणजे बघा, जेव्हा आपण एखाद्या स्त्रीची ओटी भरतो, ओटी पदरामध्ये देतो आणि त्यानंतर पाच वेळेला वरून थोडे थोडे तांदूळ ज्याप्रमाणे आपण ओंजीने टाकतो त्याप्रमाणेच आपल्याला यासुद्धा ओटीवरती थोडे तांदूळ पाच वेळेला व्हायचे आहेत. अशा प्रकारे ही ओटी भरायची आहे. आता जर तुम्हाला मूळ स्थानी शक्य असेल तर तुम्ही मूळ स्थानी जाऊन भरा आणि मूळ स्थान जर दूर असेल तर घरीच कुलदेवीची ओटी भरा. यानंतर हे जे ओटीचं साहित्य आहे तर यातील जे साहित्य खाण्यायोग्य आहे तर ते आपल्याला सर्व साहित्य खायचं आहे. तांदूळ जे आहेत तर त्याचा तुम्ही भात बनवू शकता आणि जी साडी आहे तर ती एखाद्या सौभाग्यवती स्त्रीला देवी स्वरूप मानून तिला ती देऊ शकता.
किंवा तुम्ही ही जी साडी आहे तर ती तशीच घरामध्ये ठेवून जेव्हा कधी तुम्ही कुलदेवीच्या मूळ स्थानी जाल तर त्या ठिकाणी तुम्ही पुन्हा एकदा खणानारळाने ओटी जी आहे तर ती अर्पण करू शकता. त्यावेळेला ह्या साडीचा तुम्ही वापर करू शकता. म्हणजे आपण जी घरी ओटी भरलेली आहे त्यामध्ये जे साडी खण वापरलेला आहे तर तेच तुम्ही पुन्हा कुलदेवीच्या स्थानावरती गेल्यानंतर तिला अर्पण करू शकता. असं केलं तरीसुद्धा चालेल, परंतु त्या स्थानी जर जाणे शक्यच नसेल तर तुम्ही घरी कुलदेवीची ओटी भरू शकता. चैत्र महिना, चैत्र नवरात्र म्हणजेच मराठी नवीन वर्षाची सुरुवात आणि म्हणूनच तुम्ही या नवीन वर्षामध्ये कुलदेवीची ओटी नक्की भरू शकता. चैत्र महिनासुद्धा शुभ आणि पवित्र मानला जातो.